हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला मी आज तुम्हाला सांगणार आहेत की नॉनस्टिकचा तवा एकदम सोप्या पद्धतीने कसा साफ करायचा. तर बऱ्याच अशा पद्धत आहे, तर त्यातली एक एकदम सोपी अशी पद्धत आहे. तर आज मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता, हे नॉनस्टिक पॅन माझा इथं बऱ्याच दिवसाचा आहे. तर इथं साईडनं सगळं एकदम तेलकट तेलकट असं चिपक चिपक झालेलं आहे. तर चला आपण आता एकदम स्वच्छ करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर इथं गॅस पेटून तर त्याला 2 मिनटं असं गरम करून घ्यायचं आहे. कारण आपण जेव्हा गरम करतो तर तेव्हा जे आपलं ऑइली झालेलं असतं तवा, तर तो एकदम हे होऊन जातो, म्हणजे तेल त्याच्यावालं सुटून जातं, ते एकदम मोकळा होऊन जातो. तर इथं बघू शकता मी मस्त असं 5 मिनटं तवा असा गॅसवर गरम करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं तवा असा गरम झालेला आहे, तिथं तुम्ही बघू शकता खूप गरम झालेला आहे. आणि त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने तर आपण ते साईडचं साईडचं काढून घ्यायचं आहे. तर इथं खूप गरम होता, तर त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळ्याला काहीतरी लावायचं आहे, कारण की डोळ्यावर उडण्याची शक्यता आहे. तर इथं बघू शकता, तर मी चमच्याच्या बॅक साईडनं याला खरडत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती एकदम साध्या सिंपल पद्धतीने एकदम सगळं नॉर्मल निघत आहे. आणि साईड साईडनंच घासायचं आहे, कारण की आतमधली ते पॅनची कोटिंग निघली नाही पाहिजे. तर बघा इथं आपण बऱ्याच वेळा जुना झाला की तवा आपण टाकून देत असतो आणि नवीन घेत असतो. तर आपल्याला वाटतं की आपले डोसे बनत नाही. बऱ्याचदा आपण बघतो की डोसे बनत नाही, व्यवस्थित येत नाही किंवा तुटतात किंवा खराब होतात. तर मग आपल्याला वाटतं की आपला पॅन नवीन जुना झालेला आहे, त्यामुळं आपण टाकून देतो त्याला. तर ते साईड साईडनं जेव्हा आपण त्याला जास्त घासत नाही, कारण की त्याची कोटिंग निघण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण जास्त घासत नाही. पण त्यामुळे असं थोडं थोडं सासून सासून तर त्याला असं साईडनं असं चिकटपणा येऊन जातो आणि त्यामुळं इथं आपले डोसे पण होत नाही व्यवस्थित. तर अशा पद्धतीने तुम्ही हे करा, तर नक्की खूप छान असा रिझल्ट भेटतो. तर इथं तुम्हाला दिसत असाल, बघू शकता इथं एकदम किती एकदम हलक्या हाताने मी काढत आहे, तरी सगळी चिकट माझा निघून गेलेला आहे. आणि हा तवा माझा बऱ्याच दिवसाचा आहे, तर तरी पण अजून चालतो आहे. तर मी एक महिना 1-2 महिने झाले की अशा पद्धतीने एकदा साफ करत असते. तर तसं रोज तर करतेच, पण 1-2 महिन्यातून अशा पद्धतीने जर साफ केलं तर नक्कीच जास्त दिवस टिकल. तर तुम्ही पण हे ट्राय करा, खूप असं म्हणजे रिझल्ट छान भेटतो. तर बघू शकता इथं तुम्हाला दिसत असेल की ते चिकट चिकट तेलकट सगळं असं निघून गेलेलं आहे. आणि पाठीमागनं पण थोडंसं होतं, ते पाठीमागचं पण एवढं काय जास्त खराब नाही आहे, तरी ते पण निघून गेलेलं आहे. तर आता दुसरी स्टेप आहे, तर पुन्हा आपल्याला 2 मिनटं तवा असा तव्यावर ठेवून गरम करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल मी पुन्हा 2 मिनटं तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि तर बघू शकता इथं जास्त जास्त पण काय नाही करायचा, थोडासा करायचा. त्यानंतर इथं टाकायचा आहे 1 चमचा डिटर्जंट पावडर, म्हणजे निरमा घरातला तुमच्या असला तर तो टाकायचा आहे. आणि त्यानंतर अर्धा लिंबू इथं मी लिंबाचा रस टाकून घेत आहे. तर इथं बघू शकता, तर अर्धा लिंबू मी लिंबाचा रस टाकत आहे. तर बघू शकता तुम्ही किती हे होतं आहे. आणि तिसरी म्हणजे त्याला टाकायचा आहे सोडा, 1 चिमूटभर सोडा टाकायचा आहे. आणि हे एकदम सगळं असं आपल्याला सगळ्या पॅनवर असं पांगून घ्यायचं आहे. तर जास्त गरम होता त्यामुळं इथं पूर्ण चिकटून गेलं होतं. आणि जेव्हा आपण हे पांगतो ना, पांगल्याच्या नंतर पुन्हा 2 मिनटं ठेवायचं आहे. आणि जेव्हा ते 2 मिनटं ठेवल्याच्या नंतर आपल्याला घासणीची पण गरज पडत नाही, ते आपोआप निघून जातं. तर इथं बघू शकता मी लिंबाचा रस पुन्हा आणि जास्त ॲड केलेला आहे आणि साईडनं पुन्हा पांगून ठेवलेला आहे. तर 5 मिनटासाठी मी पांगून ठेवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर आपल्या एकदम तारीची घासणी नाही घ्यायची आहे, तर या अशा पद्धतीची घासणी घ्यायची आहे. आणि त्याने मस्त असं थोडंसं नॉर्मल हाताने असं घासून घ्यायचं आहे. तर इथं तवा खूप गरम होता, तुम्ही लागलं तर थोडंसं नॉर्मल पण थंड करू शकता. आणि इथं माझ्याकडनं जास्तच गरम झाला होता, तर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी 5 मिनिटांनी पुन्हा घासलं त्याला, तर कसं एकदम एकदम व्यवस्थित निघालं. एकदम जुना पहिला कसा होता आणि जुना होता, आता एकदम नवीन दिसतोय. तर बघू शकता तुम्ही किती छान असा निघून येत आहे.
तर बघा इथं किती एकदम असा स्वच्छ तवा निघलेला आहे. तर मी इथं तुम्हाला पुसूनच दाखवते. तर एकदम असा स्वच्छ असा निघलेला आहे, अजिबात चिकटपणा राहिलेला नाही आहे आणि एकदम परफेक्ट असा झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही. आणि आतमधली कोटिंग पण आपली अजिबात खरवडली गेलेली नाही आहे, साईडचं साईडचं गेलेलं आहे. तर आतमधली कोटिंग अजिबात आपली निघलेली नाही आहे. त्यानंतर पाठीमागच्या साईडनं पण तसंच करायचं आहे. तर पाठीमागच्या साईडनं माझं एवढा काही जास्त हे नव्हता, पण तरी पण थोडासा साईडनं होता, त्यामुळं मग मी इथं पाठीमागच्या साईडनं पण लिंबानीचं असं घासून घेत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, असं एकदम साध्या याने हलक्या हाताने एकदम याने लिंबाने असं खरवडून हा पण 2 मिनटं ठेवायचा आहे. कारण की जेव्हा आपण त्याच्यावर सोडा आणि लिंबूचा वापर करतो ना, तर त्यामुळं ते एकदम जे आपलं खराब असतं ते आल्हादवरती निघून येतं. त्यामुळं कंटिन्यू कधी पण सोडा आणि लिंबू, चिकट वस्तूसाठी सोडा आणि लिंबू खूपच महत्त्वाचा आहे. तर त्याच्यानंतर 5 मिनिटांनी मी हे पण पुन्हा असं घासून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्तपैकी हे पण निघत आहे. आणि तारेची घासणी अजिबात लावायची नाही आहे. तारेची घासणीने बऱ्याच वेळा आपला नॉनस्टिक पॅन खराब होत असतो, त्यामुळं ही अशा पद्धतीची घासणी आहे, यानेच एकदम असं घासून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एकदम हा पण एकदम सोप्या पद्धतीने निघत आहे. तर जास्त अजिबात खराब नव्हता, त्यामुळं मी पाठीमागचा पण काढून घेतलेला आहे. तर बघू शकता इथं पाठीमागचा तवा पण एकदम पाठीमागच्या साईडनं पण एकदम स्वच्छ असा निघलेला आहे. तर बघू शकता समोर आणि पाठीमागनं एकदम पहिला कसा होता आणि आता कसा होता, तर त्यात तुम्हाला फरक दिसतच असेल. तर बघू शकता. तर तुम्हाला आजचे किचन टिप्सचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चला तोपर्यंत भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.